संभाजी ब्रिगेड स्थानिक स्वराज्य संस्था ताकदीने लढणार, युतीची सर्व दारे खुली, जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील. हॉटेल केव्ही प्राईड मेहकर येथे संभाजी ब्रिगेड कार्यकारिणी विस्तार व पत्रकार बांधवांचा भव्य सन्मान सोहळा प्रचंड उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघ जिल्हा अध्यक्ष रवींद्र चेके, तर प्रमुख उपस्थितीत संभाजी ब्रिगेड राज्य संघटक योगेश पाटील, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष पांडुरंग पाटील, मराठा सेवा संघाचे परमानंद गारोळे, राजेंद्र पवार, दिनकर शिंदे, महादेव ससाणे आदी होते. यावेळी मेहकर व लोणार तालुक्यातील नियुक्त्या देण्यात आल्या. मेहकर तालुका अध्यक्षपदी धनंजय बुरकुल तर लोणार तालुका अध्यक्षपदी विजय पिसे यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर तालुका कार्यकारिणी नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी दोनही तालुक्यातील शहरांसहित ग्रामीण भागातही मंडळींचा प्रचंड उत्साह बघायला मिळाला. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार बांधव कार्यरत राहतात, म्हणून सर्वसामान्यांच्या चळवळींचा आवाज जिवंत आहे, असे मत व्यक्त करत उपस्थित सर्व पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तदनंतर पत्रकार परिषद घेत पत्रकारांच्या प्रश्नांवर संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी उत्तरे दिली. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत भूमिका स्पष्ट करताना जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील यांनी संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीने लढणार व सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांची होतकरू पोरं संविधानिक पदावर पाठवणार असं मत व्यक्त केलं. तसेच जो कुठला पक्ष आमच्याशी युतीला तयार असेल त्यांच्याशी उचित वाटाघाटी करून, अन्यथा छोटे छोटे घटक पक्ष सोबत घेऊन एक नवं समीकरण तयार करू, असंही मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी पदनियुक्त्यांमध्ये कैलास पाचपोर जिल्हा कार्याध्यक्ष, ॲडव्होकेट राहुल तुपे जिल्हा विधी सल्लागार, सुनील वाघमारे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, विकास तेजनकर जिल्हा संघटक, विजय पिसे लोणार तालुका अध्यक्ष, धनंजय बुरकुल मेहकर तालुका अध्यक्ष, कैलास पवार तालुका सचिव, सुनील बोबडे तालुका सहसचिव, नितीन वैराळ तालुका कार्याध्यक्ष, रमेश बचाटे तालुका उपाध्यक्ष, रमेश माल तालुका उपाध्यक्ष, गजानन पवार तालुका उपाध्यक्ष, भगवत दिघडे तालुका संघटक, दत्ता ढवळे तालुका प्रसिद्धी प्रमुख, गजानन पवार कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी तालुका व जिल्ह्यातील शेकडो नवयुवक संभाजी ब्रिगेडमध्ये सामील झाले. पत्रकार बांधवांच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिशी लढणार आणि जो कोणी आमच्या सर्व शेतकरी कष्टकरी पोरांचं अस्तित्व मान्य करेल त्यांना सोबत घेऊन किंवा त्यांच्या व्यतिरिक्त आम्ही नवीन समीकरणं काही जोडू. जे कुठला पक्ष आमच्याशी युती करायला तयार असेल, आमचं राजकीय अस्तित्व मान्य करून आमच्याशी वाटाघाटी करायला तयार असेल, त्यांना आम्ही सोबत घेऊन वाटचाल करणार आहोत.